नमस्कार, मी प्रणिता कुलकर्णी. Maharashtra apla न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रांगोळीमध्ये कोविड योद्धांचा झियॉन गौरव पुरस्कार सोहळा संपन्न. हातकणंगले तालुक्यातील रांगोळी येथील अभिजित शिक्षण संस्था पुणे संचलित झियॉन स्कूल यांच्या वतीने झियॉन गौरव पुरस्कार दोन हजार वीस वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामध्ये कोरोना काळात उत्कृष्ट कामगिरी बजावलेल्या डॉक्टर्स, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, पत्रकार, समाजसेवक यांना सर्वांना श्री पांडुरंग देवालय रांगोळी येथे कोविड योद्धा झियॉन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी इचलकरंजी येथील वसुंधरा सामाजिक सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, शेतकरी व मराठी न्यूज चॅनेलचे कोल्हापूर विभागीय उपसंपादक पत्रकार विजय तोडकर यांना रांगोळी तंटामुक्ती अध्यक्ष आर डी सादळे, हुपरीचे माजी नगरसेवक व दैनिक पुढारीचे ज्येष्ठ पत्रकार अमजद नदाफ, झियॉन स्कूलचे अध्यक्ष व निवृत्त वायुसेना अधिकारी आर बी पाटील यांच्या हस्ते झियॉन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रदीप पाटील, संजय साळुंखे, अमोल सवाईराम, पी ए पाटील, किरण हवलदार, निखिल पाटील यांच्यासह ग्रामस्थ व झियॉन स्कूलचे शिक्षक व आशा सेविका उपस्थित होते.